बंद करा.
कशावर?
तर यूट्यूबला Govind kale production नीट झालं, ते सेव्ह होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर Govind kale production तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज Govind kale productionवर परत एकदा आम्ही लाईव्हला आलेलो आहोत मित्रांनो. तर तुम्हाला भेटून, तुम्हाला बोलून खूप छान वाटलं. काय म्हणता मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर बोल ना, तर मी सेटिंगवर चाललो का?
हाय मित्रांनो, जेवण झाले का सगळ्यांचे? <laughs> हाय, जेवण झालं का? आमचे व्हिडिओ कुठून बघता? कमेंट करा. हाय, बोला की, कमेंट करा ना, कुठनं ब- बघता हो?
तर नमस्कार मित्रांनो, चॅट करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की तुम्ही सांगा कुठून बोलता, काय बोलता. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे खूप पाऊस आहे बाबा.
हाय, जेवण झाले का सगळ्यांचे?
तर नमस्कार मित्रांनो, परत परत तुमचं Govind kale production या मला यूट्यूबच्या लाईव्हला प स्वागत आहे. आमचे ब्लॉग पाहत राहा, आमचे शॉर्ट व्हिडिओ पण पाहत राहा, कमेंट लाईक नक्की करा मित्रांनो, कारण खूप दिवसाच्या बाद आम्ही लाईव्हला येत आलो, म्हणजे आलोत. सारखं सारखं लाईव्हला यायला वेळ नसतो आम्हाला, त्यामुळं तुम्ही आमचे व्हिडिओ आमचे ब्लॉग नक्की बघत राहा, कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही कुठनं बोलतात आणि आमच्या या लाईव्ह व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो कमेंट करा, जेवण वगैरे झालं आहे का तुमचं? ही सतत मला भांडत असते, बोलत असते, मारत असते, लय कडू आहे. तेव्हा रागात बघायली. तुमच्याकडे आहे का अशी दणकट बायको जे नवऱ्यावर असं डोळ्यानंच वाटत, भूतापेक्षा बायको डेंजर असं जुनी म्हण आहे. अरे बोल की काहीतरी.
नाही हो, मी कडू नाही आहे.
कडू नाही, हे कडू नाही आहे, ही कडुलिंब आहे.
मी शांत आहे. नाही हो.
सावलीत झोपलं तर उतत, फटात ओढलं तर मोवळ चावतं, डिंक खाल्ला तर कडू जर लागत.
डिंक कडू नसतं.
हां, पण एवढंच एक लाभदायक आहे. <laughs> म्हणजे बायको कसे आहात तुम्ही मजेत?
कमेंट करा की कुठनं बघता काय आहे.
रोहिणी निगोटे हाय, हॅलो, कुठनं बोलताय आपण?
हाय.
आम्ही किल्ले धारूर, जिल्हा बीड, महाराष्ट्र, मराठवाडा येथून बोलतात मित्रांनो. तर तुम्ही कुठनं आहात नक्की कमेंट करा. हाय रोहिणीताई, बोला काय म्हणता? नगरवरनं. नगरला आमचे किती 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 जण फॅन्स आहेत आणि मित्र पण आहेत, पाहुणे पण आहेत. झलक मराठीवरचे बरेच मित्र आहेत. प्रांजली गायकवाड नमस्कार. मिस्टर मटनवाला नमस्कार जोडी.
नमस्कार जोडी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तुम्ही मटनवाले, आम्ही हॉटेलवाले.
<laughs> हम्म. जेवण झालं का?
जेवण झालं का?
जेवण झालं की ताई?
हो झालेलं आहे. तुमचं झालं आहे का जेवण? मिस्टर मटनवाला म्हणजे आम्हालाच मटनवाला केलंय त्यांनी. तर नमस्कार नमस्कार.
काय चाललंय बरं सगळ्यांचं? पिराजी गायकवाड बोला, रोहिणीताई बोला, तुमचं झालंय का जेवण?
जेवण झाले जेवण. तुमचे झाले की जेवण?
तुमच्या नगरला तर लई पाऊस आहे बाप्पा. पण नगरला ट्रॅफिक होत नाही, वरून हायवे रोड झाल्यामुळं खूप छान आता तिथं ट्रॅफिक होत नाही.
हो झालं, ओके.
केडगावला बरेच मित्र आहेत माझे, नव्या बसस्टँडपाशी पण बरेच मित्र आहेत. त्या मोठ्या हॉटेलवर काय नाव आहे की त्या हॉटेलचं, तिथे आम्ही जेवायला पण आलेलो आहोत. खूप गर्दी असते, अरे बापरे. नाही भाऊ, आपलं मटन शॉप आहे. अहो तुमचं मटन शॉप आहे तर आमचं मटणाचंच हॉटेल आहे दादा, आम्ही तसं कसं म्हणू.
ओके. आमचं हॉटेल आहे हो, म्हणून म्हणले ते. नाही भाऊ, आपलं
संभाजी मुंडे नमस्कार. नमस्कार गोविंद भाऊ, जेवण झालं का?
पाऊस आहे तुमचा आहे का पाऊस?
हो झालं दादा, खूप पाऊस आहे.
आहे आमच्याकडं.
तुम्हाला आहे का पाऊस? हो, आमच्याकडं पण खूप पाऊस आहे.
गोविंद भाऊ जेवण झालं का? जेवण झालं.
आमचे तळेबिळे भरले आहेत. मिस्टर मटनवाला म्हणजे तुम्ही कुठले आहात दादा? आमचं हे मटणाचे हॉटेलच आहे. मच्छी प्लेट, चिकन प्लेट आणि बकरा प्लेट, आणि ऑर्डरवर बनवूनही देतो. उद्या खूप छान अशी तुम्हाला शॉर्टवर रील्स टाकणार आहोत. सोलापूर, सोलापूरला आमचे एक मित्र आहेत बघा, नामदेव पवार, कोंडी या गावचे आहेत.
सोलापूर.
तुम्हाला किती मुलं आहेत? मला एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे.
दोनच आहेत.
सोलापूरला बघा आमचे ते कोंडी या गावामध्ये नामदेव पवार आता इंस्टाग्रामवर खूप गा गाजलेले आहेत ते कपल, म्हणजे नवरा बायको होते पहिले, आता मुलीला घेऊन ते व्हिडिओ बनवतात. खूप छान व्हिडिओ आहेत त्यांचे पण. रोहिणी निगोटे, तुम्हाला किती मुलं आहेत?
दोन आहेत, एक मुलगा एक मुलगी म्हणले की.
ताई एक मुलगा एक मुलगी आहे. आणि व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, ब्लॉगिंग करत जा, लाईव्हला येऊन बोलत जा थोडासा.
आमचे व्हिडिओ कसे असतात ते पण सांगत जा.
आमचे व्हिडिओ पण कसे असतात ते पण सांगत जा. आपले गाव कोणते? जालिंदर निकम, आमचे गाव आहे किल्लेधारूर, जिल्हा बीड.
हो हो.
कितवीला कितवीला आहे मुलं शाळेत?
हो.
हे कोंडी माहिती हायवेवरच का? हो हो हो, मोहोळपासनं थोडं अलीकडे आहे ते. गणेश शिंदे ते त्यांची आहे जोडी बघा तिथं, ते पण मित्रच आहेत आमचे. कितवीला? आमचा मुलगा आहे इयत्ता तिसरीला आणि मुलगी आहे पाचवीला.
तिसरीला. पाचवीला.
आता गणपतीचा वीस म्हणजे उत्सव चालू आहे, त्यामुळं टिपरे खेळण्यासाठी गुंतली आहे. नवोदयला पण ॲडमिशन केलं आहे तिचं, पण खूप हुशार असल्यामुळं जास्त दुर्लक्ष करत नाहीत.
केले.
आणि तुम्हीही लेकरं बाहेर जरी असले तरी तुमचं लक्ष त्या मुलांवर राहिलं पाहिजे. आता सध्या नराधमाचा काळ आहे, त्यामुळं लेकरांवर लक्षपूर्वक पाहिजे आणि त्यांना ती घरूनच आपली शिकवण पाहिजे.
लक्ष पाहिजे.
इतर कोणत्याही व्यक्तीला बोलायचं नाही. जरी कुणी काही चॉकलेट वगैरे पैसे वगैरे दिलं तर घ्यायचं नाही. जर कोणी ओळखीचा असेल तर सरळ आईवडिलांना सांगा, असं हे त्यांना बोलायचं. तर सध्याची परिस्थिती पाहता खूप भयंकर असा काळ आहे.
तर कमेंट करा मित्रांनो, कमेंट केल्याशिवाय बोलता येत नाही. तुम्ही कुठले आहात? जालिंदर निकम दादा तुम्ही कुठले आहात? आम्ही किल्ले धारूरचे आहात. तर यंदा पाऊस पण खूप चा छान आला, पिकंही खूप छान आहेत. यंदा हिरवळीचं वातावरण आहे मित्रांनो. एक वेळ नक्की आमच्या किल्ले धारूरला किल्ला पाहण्यासाठी, ऐतिहासिक किल्ले धारूर आहे, तर किल्ले धारूरला तुम्ही नक्की या.
नाशिक.
नम तुम्ही नाशिकचे आहात का? ठीक आहे.
नाशिकचं.
आमचे येवल्याला मित्र आहे सोहन पाटील म्हणून, येवल्याचे खूप मोठे बागायतदार शेतकरी आहेत. आणि त्या नाशिकच्या पुढे एक बार आहे मित्राचं, हायवेवरच आहे, ते पण मित्रच आहे. दत्तात्रय सावंत, आम्ही नांदेड. अरे बापरे, नांदेडला पण आमचे मित्र आहे दादा, ते लखन माहूरकर म्हणून. आणि नांदेडचीच अजून एक कपल जोडी आलेली आहे, इंस्टावर नवीन आहे, ती पण त्यांची पण ओळख आहे. पुन्हा सीमाताई नांदेडकर म्हणून आहेत, त्याही ओळखीच्या आहेत. त्यांनी बी फिलिंगची लावली वाट ही वेबसिरीज काढली होती. आता आम्ही नवीनच एक प्रोडक्शन घेऊन येणार आहोत. दिवाळीला आम्ही गाणंही सॉन्गही करणार आहोत स्वतःचंच, आणि आमच्या या चॅनलवर टाकणार आहोत. नक्की तुम्ही त्यावेळेस बी त्या गाण्याला भरभरून असं प्रेम द्या, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका, आणि आवडलं तरच कमेंट करा. कोण कोण कुठून आहे नक्की आम्हाला कळू द्या मित्रांनो, की आमचे व्हिडिओ कुठं कुठंपर्यंत जातात. तुम्ही कुठले? आम्ही किल्ले धारूर, जिल्हा बीड, मराठवाड्यातले आहात. तुमच्या नांदेडची माहूरची रेणुका खूप प्रसिद्ध आहे. माहूरला आमचे मित्र आहेत दोन तीन.
हा, रेणुका. रेणुका सुंदर.
आमचे मित्र किती दिवस झालं म्हणते या या या, पण आमचं काही येणं होत नाही माहूरला. पण एक वेळ नक्की माहूरला येणार मित्रांनो. तर पेज टाकेन मी यूट्यूबला, जे कोणी माझे मित्रमंडळी असतील मी त्यांच्यासाठी पेज टाकेन. पेजवर आम्ही नांदेडला आलेलो आहोत, तर नक्की एक वेळ आम्हाला तुम्ही माहूरच्या त्या रेणुकेपाशी नक्की भेटायला या. माझे गाव नांदूड निफाड, जिल्हा नाशिक. नांदुडी निफाड, जिल्हा नाशिक. अच्छा अच्छा, ठीक आहे. खूप लांबून बघतात दादा तुम्ही. आणि आमचे नेवासेला मिनी जरांगे म्हणून एक कॅरेक्टर आहे. आता मराठा योद्धा चित्रपटामध्ये त्यांनी एक जरांगे साहेबाची भूमिका केलेली आहे. मी त्यांच्या मोठ्या भावाची भूमिका केलेली आहे. म्हणजे लहानपणी जे जरांगे साहेब होते त्यांच्या मोठ्या भावाची भूमिका मी मराठा योद्धा चित्रपटात केलेली आहे.
हो, दत्तात्रय सावंत नेवाशाचे मिनी जरांगे, जे की आपल्या नेवाशाला राहतात. खूप छान आहेत. त्यांना जर भेट जर झाली तर त्यांना गोविंद काळे एवढं नाव जरी बोललात का ते तुम्हाला तिथून फोन लावतील. माझा नंबर पण आहे तिथे. तर खूप दिवसांनंतर आलेलो आहे लाईव्हला. आणि लाईव्हला येण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, वेळ भेटना आम्हाला व्हिडिओ बनण्यासाठी. फक्त शॉर्टच व्हिडिओ टाकतात, लाँग व्हिडिओ टाकण्यात आम्हाला वेळ भेटत नाही. जरी एखादा ब्लॉग जरी टाकला तर त्या ब्लॉगला एक जे आमच्याच्यानं घडतं, जसं घडतं त्या प्रकारे आम्ही प्रेझेंटेशन करतात. वेळ नसल्याच्या कारणानं आम्हाला लाईव्हला यावं लागतं. आता चिडचिडी बायको हा नवीन इंस्टाग्रामवर आम्ही कमेंट म्हणजे कंटेंट चालू केला आहे. तो आता तुम्हाला उद्यापासून यूट्यूबवर पण पाहायला भेटणार आहे. तर चिडचिडी बायको आणि भुक्कड नवरा हे आमचा कंटेंट आहे. तर नक्की तुम्ही तो कंटेंट बघा आणि कसा वाटला तो कमेंट, शेअर, लाईक करायला विसरू नका. चॅनल से कहना हो तुम तो, चॅनल से कहना हो तुम तो, म्हणजे समजलं नाही दादा. आम्ही नागझरीकर. बोला संभाजी दादा, तुम्ही जवळचेच आहेत, लांबले नाहीत तुम्ही. चॅनल से कहा कहना हो तो आना हो तुम तो, म्हणजे तुम्ही काय म्हणलात हे समजा ना. चॅनल से कहना हो तुम तो, चॅनलचे नाव काय?
खाली टाक.
माझ्या चॅनलचं नाव आहे Govind kale production, हेच चॅनल आहे. आणि कसं आहे दादा, खूप दिवसाच्या नंतर लाईव्हला आलेलो आहोत. तरी एक कलाकार या नात्यानं मी बरंच काही मला बोलता येतं, त्यामुळं मी बोलतो. नक्की आता सध्याचा काळ खूप आहे, आपल्या पाल्यांकडं, आपल्या मुलांकडं लक्ष द्या. आमचे पाहुणे आहे मलकापूर विदर्भे. मलकापूर, मलकापूर लय लांब आहे दादा आमच्यापासून.
आम्ही लय लांब आहेत भैया दादा.
तुमच्यापासून आम्हाला नाशिक, नाशिकचेत ना जालिंदर दादा तुम्ही, नाशिकहून नगरला यावं लागतं, नगरहून बीडला, आणि बीडहून म्हणजे बीडला बी यायची गरज नाही तुम्हाला. तुम्हाला बघा नगर, नगरहून मांजरसुंबा, मांजरसुंब्याहून केज, आणि केजहून धारूर तेरा किलोमीटर. बोला संभाजी मुंडे, बोला काहीतरी.
कमेंट करा. खूप दिवसाच्या नंतर लाईव्हला संख्याही खूप वाढत आहे आणि चांगलं वाटतं. आणि तुम्ही जितकं आम्हाला प्रेमाने बोलताल तितकं आम्हाला चांगलं वाटेल. आता एकशे त्रेचाळीसचा आकडा गेला आहे. एकशे त्रेचाळीस म्हणजे खूप झाले माझ्यासाठी. हे एकशे त्रेचाळीस जण म्हणजे खूप लाख मोलाचे फॅन्स आहेत. नक्की तुम्ही कमेंट करा कुठनं आहात. आम्ही किल्ले धारूर जिल्हा बीडचे आहात, तर तुम्ही नक्की तुमचा पत्ता द्या. जर का तर यदा कदाचित जर आम्ही त्या रस्त्याने चाललो असलो तर एक वेळ नक्की तुमची भेट घेऊ दादा आम्ही. तसं आमच्या गाडीचे व्हिडिओ तुम्हाला आले असतील, त्या गाडी येऊन तुम्हाला कळणच, कारण मागं गाडीच्या आमची इन्स्टाची I D आहे मिस्टर अँड मिसेस काळे आणि यूट्यूब चॅनलचं प्रोडक्शनचं नाव पण आहे आणि आमचा हॅशटॅग पण त्याच्यावर आम्ही टाकलेला आहे. गोविंद आशा हा आमचा हॅशटॅग आहे. जरी तुम्हाला आमची I D Insta इंस्टाग्रामवर नाही सापडली तर नक्की तुम्ही गोविंद आशा इंग्लिशमधून हा हॅशटॅग वापरला तरी आमचे व्हिडिओ येतात. मल्हारी दादा संग सरगम, तुम्ही पंढरपूरचे आहात. एक वेळ नक्की दादा माऊलीच्या दर्शनाला आल्यावर मी तुमची नक्की भेट घेईन दादा. आमचा तसा योग आहे, दिवाळीला आम्ही जाणारच आहोत. सोलापूर कोंडी, कोंडीहून तसंच पंढरपूरला, पंढरपूरहून ते विनायक दादा पूजा भानवशेची आम्ही भेट घेणार आहोत. तसंच पंढरपूरला आमचे मित्र आहेत मनोज शिंदे म्हणून, त्यांचीही भेट घेणार आहोत. पुन्हा पंढरपूरच्या मंदिराच्या समितीचा एक मेंबर आहे, तो पण आमचा एक बिग फॅन आहे इंस्टाग्रामवरचा, तर आम्ही त्यालाही भेटणार आहोत मित्रांनो. <clears throat> बऱ्याच वेळेस आलेलो आहोत मित्रांनो. पंढरपूर हे आपल्या महाराष्ट्रातील असं मंदिर आहे, त्या मंदिराची तुम्ही बघतालच की काय कीर्ती सांगू. माझ्या घरामध्ये एवढे मंदिराचे देवाची मी निश्चिलपणे भक्त आहे. मिच्छी की दुनिया बोला दादा, कसे आहात? मस्त मजेत आहे. यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे? यूट्यूब चॅनलचं नावच माझ्या Govind kale production आहे. ॲज अ करा. जेवण झालं का भाऊ?
जेवण झालं का भाऊ?
हो दादा, जालिंदर दादा झालं जेवण. तुम्ही कसे आहात बरं? तुम्ही खूप लांबून लांबून बघतात यूट्यूबवर. आता आम्ही मी आहे खूप जुना, पण आमचे मिसेस काय यूट्यूबवर नव्या आहेत, कारण यूट्यूबच्या लाईव्हवर त्या फर्स्ट टाईम म्हणजे काल एक आलो आणि आज एक आलो.
तर तुम्हाला सांगतो, मजेशीर गोष्ट म्हणजे आता नवीन एक कंटेंट घेऊन येणार आहोत आम्ही, चिडचिडी बायको आणि भुक्कड नवरा. भुक्कड नवऱ्याचे काय हाल होतात, मोबाईलमुळे बायको जेवण कधी बनवते, लवकर बनवते का उशिरा बनवते, पुन्हा ती काय म्हणते जीन्स पॅन्टवाली बायको आणि खेड्याचं नवरा. तर हे असे बरेच आम्ही कंटेंट टाकणार आहोत. तर नक्की तुम्ही आम्हाला आवर्जून लाईक कमेंट करा, लाईव्ह आमचं शेअरिंग करत जा, कारण जितकं तुम्ही आम्हाला प्रेमानं बोलताल, कमेंट करताल, तर एक वेळ माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करा, ज्यावेळेस बी मी तिकडून जाईन तर नक्की त्या कमेंटवर वाचल्यामुळं मी तुमची एक वेळ नक्की भेट घेईन, कारण त्या कमेंटला मी आठ दिवस आधीच रिप्लाय देईन की आम्ही त्या रूटनं जाणार आहोत उद्या, तर तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी कुठं भेटू शकता, तर मी नक्की तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करेन. चॅनल सबस्क्राईब करा की दादा मिच्छी की दुनिया. नक्की नक्की ताई, मिच्छी मी मिशी की दुनिया चॅनल सबस्क्राईब करा. तर तुमचं जे चॅनल आहे तर ते चॅनलला तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला सबस्क्राईब करतो. नक्की नक्की फॉलो लाईक कमेंट शेअरिंग करेन मी तुमच्या चॅनलची, कारण आजकाल इंस्टावर भी तीच पद्धत चालू है, तुम हमारी मदद करो हम तुम्हारी मदद करेंगे और ज़रूर करेंगे, जब जब तक है आखिरी सांस तब तक करेंगे. ते आता एक इंस्टाग्रामवर एक डायलॉग आला आहे, तो डायलॉग कुठला वे?
कोणतं?
ते डायलॉग तुम्हाला सांगतो असा आहे की लवकरच तुमच्यावर भीक मागण्याची पाळी येणार आहे. जर का तुमचे हे स्टेटसला वाक्य असतील, दोस्तीच्या दुनियेतला दिलदार माणूस, युवा नेतृत्व, भावी सरपंच, भावी नगरसेवक,
<laughs>
तर लक्षात ठेवा मित्रांनो, ते एवढे भुक्कड लोक असतात ज्यांना ही जी मित्र कंपनी असते ना झाडावर चढवते. पण एक वेळ लक्षात राहू द्या, ही दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस, दिलदार माणूस, युवा नेतृत्व, फक्त ते मित्र त्याच्याकडून जेवण अथवा चहा किंवा दारू याची अपेक्षा ठेवून ते तसले स्टेटस ठेवतात. म्हणून ते युवा नेतृत्व करणारं भावी सरपंच यांना भीक मागण्याची वेळ येते. आणि ती भीक मागण्याची वेळ कशामुळे येते, तर ते भुक्कड मित्र असते त्यांचे, जे त्यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवतात.
खरं आहे का नाही? जर तुम्हाला हे आता बोललेलं जर सत्य वाटत असेल तर नक्की कमेंट करा, कारण कमेंटवर कळतं लगेच की मी बोलतो ते खरं आहे का खोटं आहे. तर काय म्हणता दादा, तुम्ही कसे आहात बरं? पिन इमो. तर सबस्क्राईब करा की दादा. नक्की नक्की. यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे? Govind kale production हे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा. कमेंट केला तर थोडं बरं वाटेल बघा, कारण तेवढंसंच मला जरा आपलंसं वाटेल. तर खूप वेळ झाला मित्रांनो, आम्ही लाईव्हला आलेलो आहोत. तर नक्की आमचे व्हिडिओ, आमचे ब्लॉग तुम्ही पाहत राहा. आणि ही आमची क्युटी गर्ल, ही आमची आहे मुलगी, ये इकडून. तर ही आमची मुलगी आहे आणि पाचवी नवोदयची परीक्षेचा खूप सराव करत आहे. तर तुम्ही बघत राहा. हिची ही तर खूप इंस्टाग्रामवर जबरदस्त ॲक्टिंग आहे, नादच खुळा. हिचा एक बी व्हिडिओ असा दोन मिलियनच्या खाली व्ह्यूजला नाही. तरी नक्की तुम्ही बघत राहा, कारण मित्रांनो सेलिब्रिटी हा सेलिब्रिटी नसून तो एक माणूसच आहे आणि तो तुमच्यातलाच आहे. तुमच्यातला का आहे? कारण तो तुमच्यातून थोडंसं त्यानं वेगळा करायचा प्रयत्न केला, वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी होतो किंवा नाही हे येणारा काळ ठरवतो. आणि येणारा काळ ठरवण्यापेक्षा हे प्रेक्षक वर्ग ठरवतात की त्याला बनवायचं आहे का त्याला पाडायचं आहे. फक्त एवढंच आहे की जो बनला आहे त्यांना त्याचा इगो पुढे आणायचा नाही. असंच जसा जमिनीवर आहे तसा त्या लेवलला राहिला पाहिजे आणि तो तो जर त्या लेवलला राहिला तर त्याचं अस्तित्व चांगल्या प्रकारे टिकतं. हे मला खूप अनुभव आहे, स्वतःचा आहे किंवा अजून दुसऱ्यांचे बी अनुभव घेतले मी, की या जगामध्ये सर्वच काही पैसा नाही आहे. या जगामध्ये माणुसकी हे एकमेव असं देवानं वरदान दिलेलं आहे. तो फक्त चांगलाच व्यक्ती माणुसकी टिकवतो, जो माणुसकी कधी विसरत नाही, मित्रांची सतत मदत करणारा, मित्रांना वेळोवेळी ज्या त्या त्या प्रसंगात कुठल्याही क्षेत्रात मदत करणारा असा एक मित्र तुमच्या आयुष्यात पाहिजेच मित्रांनो, जो की तो भुकेलेला राहून तुम्हाला जीव घालेल.
तो कधी तुम्हाला व्यसनी लावणार नाही, तो तुम्हाला कधीच वाईट मार्गाला लावणार नाही. तो तुमच्यासोबत जितका चांगला राहील तितका तो तुमच्यासाठी निर्मळ राहतो. आणि मित्रांनो, तो मित्र जर तुमच्या आयुष्यात तसला मित्र जर आला तर नक्की मित्रांनो त्या मित्राला कधीच धोका देऊ नका. ही नुसती तोंडाकडे बघत येईल, मला बडबड करावं लागत आहे.
मग यायला पाय.
हिच्या पायाला मुंग्या आल्यात. अरे वा, एकशे पंच्याहत्तरचा आकडा आज आमच्या लाईव्हला एकशे पंच्याहत्तर जण बघतायत. मला खूप आनंद वाटतोय की आमच्या लाईव्हला एकशे पंच्याहत्तर जण आलेत. अहो कवरही बघत राहावं असं वाटतं, कवरही, पण काय करावं, मजबुरी आहे, टाईम होत चाललेला आहे. उद्या सकाळी लवकर उठावं लागतं, ब्लॉगिंगला पळावं लागतं, फिरायला जावं लागतं. पण काय करावं, पैसा लागतो. पैशासाठी आम्हाला काम तर करावं लागेल.
फिरायला जातात का?
काम काम केल्यावरच पैसा आहे मित्रांनो. आणि चांगले कर्म करा, चांगले कर्म करताल तर चांगलं तुमचं आयुष्य चांगलं होईल. जर तुम्ही वाईट कर्म करताल तर शेवटी वाईटाचं वाईटच होतं. जसं की नवरा बायकोचं नातं, नवरा बायकोच्या नात्यामध्ये कधीही दुरावा नसला पाहिजे. जर एक जणाला राग आला असेल तर एक जणाला समजून घ्यायचं आणि दुसऱ्याला जर राग आला असला तर तिनं समजून घ्यायचं. हे आहे नवरा बायकोचं नातं. मित्राची, भावाची, आईवडिलाची कधीच तिला आठवण नाही आली पाहिजे असं प्रेम करा. बायकोवर बरं का, नाही तर बाहेर करताल. कधीही ध्यानात राहू द्या, बायको ही बायकोच असते आणि ती तुम्हाला सांगतो आपल्यासाठी म्हणेल ते कष्ट उठवते.
बाबा, आपला पन्नास केचा असेल फटाके लावून करायचं.
फटाके लावून करायचा आहे आमचा पन्नास केचा बड्डे फटाके लावून करायचा आहे. आणि पैसे कुठून आणायचे?
तुमच्याकडून.
माझ्याकडून घ्यायचे. आपण गाडीचं एक चाक विकून बड्डे करू. हा <laughs>
करायचं आहे ना.
तर मित्रांनो, खूप छान वाटलं तुम्हाला बोलून. अजूनही बोलू वाटतंय, कारण आमचा एकशे अठ्ठावीस दोनशे एकोणतीसचा आकडा गेला आता लाईव्हला. आणि इतकं चांगलं वाटतं की दोनशे एकोणतीस जण मला बोलतायत, बघतायत. तर नक्की तुम्ही कमेंट करा, कुठनं आहात, काय करतात तुम्ही. तर तर लवकरच असं भन्नाट, असं नंबर एक अशी जबरदस्त यूट्यूबवर, ओ टी टी प्लॅटफॉर्म नेटफ्लिक्सवर आमचं एक जबरदस्त अशी लव्ह स्टोरी वेब सिरीज आम्ही घेऊन येत आहोत. सिरियल सिरियलप्रमाणे चालणार आहे. तुमच्यासाठी त्या विदाऊट ॲडच्या आहेत त्यांना तुम्हाला आम्ही ॲड लावणार नाही. आणि मित्रांनो, ती तुम्हाला एवढी छान वाटेल की आयुष्यात तुम्ही त्या ज्यावेळेस आमच्या वेबसिरीजचं जे नाव आहे ते तुम्ही कधीच विसरणार नाही.
केस जरा मोठे झाले कारण वाढवाय सांगित वाढवाय सांगितलेत सरांनी म्हणून वाढवतोय.
श्रावण महिने.
आमचे डायरेक्टर साहेब आहेत महेशदादा मुंडे, त्यांचं जबरदस्त असं मेहनत केलेली आहे मित्रांनो. स्टोरी खूप दिवस झालं लिहित आहेत आणि त्यांच्या त्या स्टोरीला सन्मान देत मीही त्यांच्याशी जुडलो आहो. त्यांच्यासोबत बरेच आम्ही टीम मेंबर एक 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 जोडत आहोत आणि जोडत असताना आता आम्ही शूटिंग पुढच्या महिन्यात आमचं चालू होणार आहे. एक महिना आमचं शूट राहील. एक महिन्याच्या नंतर आमचे सप्टेंबरमध्ये शूट राहील. ऑक्टोबरमध्ये दसऱ्याच्या मुहूर्तावर आम्ही एपिसोड टाकायला सुरुवात करणार आहोत यूट्यूबवर. तर खूप वेळ झाला मित्रांनो, तुम्हाला बोलून खूप छान वाटलं. असेच आमचे व्हिडिओ ब्लॉग आमचे पाहत राहा आणि आमचे चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण कसं आहे, तुम्ही लाईक कमेंट शेअर केलं तर आम्हाला तुम्हाला बोलू वाटन आणि खूप छान वाटलं. इतका चांगला मला मित्रपरिवार ह्या यूट्यूब चॅनलवर भेटलेला आहे, तर मला खूप छान वाटतं अतोनात. ए तुला कसं वाटलं
मला पण मस्त वाटलं, छान वाटलं.
तेच करेल.
दीदी? तुला कसं वाटलं? आपला मित्रपरिवार छोटा आहे का मोठा आहे?
मोठा आहे.
हां, तर नक्की तुम्ही तुमच्या लेकरांकडे बी लक्ष लावा. आता आमची आलेली टिपरे खेळून आता अभ्यासला बसते, अभ्यास करते आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करते बरं का ती. हां, नादच खुळा. चला मित्रांनो, खूप छान वाटलं तुम्हाला बोलून, मन अगदी भरून आलं, आनंदित झालो. असेच आमचे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ शेअर करत जा, कमेंट करत जा, लाईक करत जा आणि आवडलेच तर तुमच्या स्टोरीला ठेवत जा. Bye bye.